आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
Mhasrul Makhmalabad link road Gajanan petrol पंपाजवळ गॅस पाईपलाईन खोदकाम कॉन्ट्रॅक्टदाराचा मनमानी कारभार, रस्त्यावर केली मोठी चारी, रोजच होतात अपघात. नाशिक म्हसरूळ मखमलाबाद लिंक रोडवरील राऊ हॉटेल शेजारी गॅस पाईपलाईन खोदकाम करीत असताना त्या ठिकाणी रस्त्यावर खोदकाम मोठी चारी तशीच ठेवल्याने वाहन चालकांचा या ठिकाणी आपल्या वाहनावरील ताबा सुटतो व गाडी खड्ड्यात जोरात आदळते व पुढील गाडीच ठोकली जाते किंवा अचानक ब्रेक लावल्याने गाडी स्लिप होते. याप्रमाणे रोजच अपघात होत आहे, तरी संबंधित विभाग याकडे लक्ष देत नाही. याच रस्त्यावर गतिरोधकसाठी येथील नागरिकांनी बऱ्याच वेळेस निवेदने देऊन संबंधित विभाग याकडे सातत्याने दुर्लक्ष करीत आहे. शासन प्रशासन मोठ्या अपघाताची वाट पाहत आहे की काय, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. यापुढे परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण होत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाट.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.